पंगतavi ए यावगे हा ए बेटा हा आवगे हा आवगा उद्धार करतो रे अवश्य तू उद्धार कर मूळ रास्ता वालों तू उद्धार करबे ताबे तू यावगे तोरी आता ठीक आहे उद्धार तू करबो तू जरा मी उद्धार करतोय जी ए हा बोल तोर तोर गावागा उद्धार कर दे अवश्य तू उद्धार कर देबो उद्धार करा तू मला रस्त्याकडे बोल ए